बघा, एक पाण्याची टाकी भरायला एका नळाला चार तास लागतात. टाकीच्या तळाच्या गळतीमुळे तीच टाकी भरण्यास त्याच नळाला सहा तास लागतात. तर टाकीला गळतीमुळे रिकामी होण्यास एकूण किती वेळ लागेल असा प्रश्न. अगदी सहज सोडवायचा झाल्यास अंशामध्ये चार गुणिला सहा, छेदामध्ये सहा वजा चार, म्हणजे चार गुणिला सहा भागीला वजाबाकी दोन, बेत्री सहा, चार आणि तीनचा गुणाकार, हे तात्काळ मिळणार मिळणारं उत्तर. आता थोडंसं विश्लेषणात्मक बघायचं झालं, पाण्याची टाकी भरायला एका नळाला चार तास लागतात. टाकीच्या तळाच्या गळतीमुळे तीच टाकी भरण्यास त्याच नळाला सहा तास लागतात. टाकीच्या बुडाला एक छिद्र आहे, ते छिद्र टाकीतलं पाणी रिकामं करते. मग गळतीसोबत त्या नळाला ती टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ सहा तास आहे. लेकरांनो, इथं हे चार आणि सहा लक्ष द्या. या चार सहाचा प्रथमतः लसावी काढा. बे दोन्ही चार, बे तिरी सहा. लक्ष द्या, लसावी म्हणजे काय सर? या उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. दोन दोन तीन, बेदोनी चार त्रि बारा भाग ही त्या टाकीची लेकरांनो झाली धारिक धारकता. आता प्रति तास कार्य, प्रति तास कार्य या एका नळाला टाकी भरण्यास लागणारा वेळ आहे चार तास. म्हणजे टाकीला छिद्र नसताना बरं का, लक्ष द्या. प्रति तास कार्य, टाकीचे एकूण भाग लागणारा वेळ चार तास म्हणजे तीन भाग. छिद्र नसताना प्रति तास, टाकीला छिद्र नसताना हा नळ एका तासामध्ये टाकीचे तीन भाग भरतो. आता छिद्र म्हणजेच गळती, छिद्रातून पाणी वाहणं सुरू आहे. अशा अवस्थेमध्ये याच नळाला ती टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ सहा तास. म्हणजे छिद्रासोबत छिद्रासोबत याला तुम्ही गळतीसोबत असं सुद्धा म्हणू शकता. गळतीसोबत एका तासामध्ये लागणारा त्याच नळाला वेळ किती सर? टाकीचे एकूण भाग भागीला हे इथं सहा तास, म्हणजे हा भाग दोन न जातो. जेव्हा तो नळही टाकी भरण्याचं काम करतो आणि ती गळती म्हणजे छिद्र पाणी सोडण्याचं काम करते, अशा वेळेस तो नळ प्रति तासाला टाकीचे दोन भाग भरतो. मग त्या छिद्राचं कार्य किती? पाणी सोडण्याचं. याचा शोध घेत असताना लेकरांनो इथं मांडा, छिद्राचं म्हणजेच गळतीचं प्रति तास कार्य काय? प्रति तास कार्य काय? टाकीतलं पाणी रिकाम रिकामं करण्याचं. त्यासाठी या तीन भागातून हे दोन भाग वजा करा. तीन भाग वजा दोन भाग बराबर एक भाग. त्या गळतीचं म्हणजे छिद्राचं प्रति तास टाकी रिकामी करण्याचं कार्य आहे एक भाग. प्रश्न सफिशियल पर्टिक्युलर विचारला असा की त्या टाकीला गळतीमुळे रिकामी होण्यास एकूण किती वेळ लागेल? टाकीचे एकूण भाग किती आहे लेकरांनो? बारा भाग. अंशामध्ये मांडा, छेदस्थानी ही त्या गळतीची प्रतितास कार्यक्षमता. हा भाग बारा एक बारा म्हणजे बारा तास इथंही आणि बारा तास तिथंही उत्तर यायला लागलं. एखाद्या वेळेस हे तुम्हाला बेस कळावं, कन्सेप्ट कळावी या उद्देशानं हे सविस्तर विवेचन लक्ष द्या. प्रश्नाचं उत्तर बारा तास. अर्थातच त्या टाकीला गळतीमुळे रिकामे होण्यास एकूण बारा तास लागतील. ओके ओके नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.